आणि यांनी आता बारामतीमध्ये मला एका माणसाचं नाव सांगा दादागिरी करतो, ज्या आयला त्याच्याकडे बघतोच कसं काय. सगळ्यांना सारखा न्याय मिळाला पाहिजे. दादागिरी गुंडगिरी आताच मला नाना म्हणत होता, नानाच्या एका ओळखीच्या माणसाला फार मोका लागत होता नाना, आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे सहकारी आले, बनगर आले, बाकीचे सगळे आले, सागर वगैरे सगळे आले, म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा. आणि आता सांगतो एवढ्याच वेळेस परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही त्या कामाच्या करता. बाळासाहेब, तुम्हाला कळलं मी काय सांगतोय ते. आता तुम्ही काय सांगायचं त्यांना सांगा. मला अधिकारी म्हणतात दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि कसं हे पाठीशी घालता. माझी पण कमीपणा होतो, पण माझा तुम्हाला पण जीवाभावाची माणसं म्हणून मलाही थोडंसं अडचण होते, पण तसं आता होऊन देऊ नका कुणीच, ajit pawar सकट कुणीच चुकीचं वागू नका. तुम्ही योग्य वागा आणि योग्य पद्धतीनं काम करा.
खरं तर धक्कादायक आहे, कारण कुणाबद्दल होतं, कुणाला मोका लागला, कशा करता मोका लागला, ह्याची आता उत्तरं आपल्याला विचारावी लागतील नाही का? किंवा मला असं वाटतं सगळ्यांनाच ती माहिती उत्सुकता असेल की हे नक्की काय प्रकरण आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे.